यांनी प्रश्न विचारला तर हेमंत पाटील हे देखील विसरले वरच्या सभागृहात जरी चतुर्वेदी गेले असतील तरी खालच्या सभागृहात हेमंत पाटील देखील आम्हीच पाठवलेले आहेत त्याच्यामुळे आपण पण तिकडे जाऊन आलेले आहात प्रश्न असा आहे की जो प्रश्न सभागृह विचारतोय सभागृहाचा एकंदर सेन्स बघता की सभागृहातल्या सदस्यांचं म्हणणं काय कायदा आहे की नाही आपण म्हणताय की कायदा नाही मराठी माणसाला प्राधान्य मिळालं पाहिजे मराठी माणसाला प्राधान्य मिळालं पाहिजे हे आपण कशाच्या आधारावरती सांगताय ही मराठीची इच्छा सांगताय आपण हा कायदा आहे का मराठी माणसाला प्राधान्याने घर मिळालं पाहिजे हा कायदा आहे का कायदा नाही आहे सरकारची इच्छा आहे मराठी माणसाची इच्छा आहे की मिळाला पाहिजे आमचं तेच म्हणणं कायदा करा जर तुम्ही पी ए पीसाठी कायदा करता तुम्ही घर ताब्यात घेता तुम्ही बाकीच्या सगळ्या शेड्यूल का शेड्यूल ट्राईब हे ते सगळे आता वाचून दाखवलं त्याच्यामध्ये तुम्ही घर ॲक्वायर करता आमचं म्हणणं असं आहे की नवीन रिडेव्हलपमेंट जिथे होते आज मुंबई पूर्णपणे रिजन झोन री खाली आहे आपण जे काय मोजायचे आहेत मराठी ते चाळीस टक्के मराठी या गटामध्ये बांधा जसं त्यांनी सांगितलं की पहिलं देऊळ बांधून टाकतात तिथे देरासर बांधून टाकतात आता कोणाला जायची हिंमतच नाही माझं म्हणणं असं आहे की चाळीस टक्के घरं मराठी माणसाला परवडतील म्हणजे पाचशे ते साडेसातशेच्या दरम्यानची मराठी घरं आपण चाळीस टक्के बांधणार त्याच्यासाठी कायदा करणार काय आपली इच्छा काय आहे आपण काय करू इच्छितो इच्छा आज फक्त या सभागृहात इथून बाहेर गेलं की लोडाची दादागिरी चालू होती त्याच्यामुळे आमची अशी अपेक्षा आहे नाही नाही ठीक आहे नाव मागे घेतो पण बाहेर काय चाललंय सभागृहाचे सदस्य जे काय सांगतायत आमची मंत्री महोदयाकडनं एवढीच अपेक्षा आहे की मंत्री महोदयाने सांगावं की बाबा आम्ही सकारात्मक कायदा आणतो या बाबतीतला कायदा आणल्याशिवाय हे होणार नाही आहे मराठी माणसाला न्याय मिळणार नाही समिती करा आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की या संदर्भात सकारात्मक असेल कायदा आणतो जरी सांगितलं तरी मराठी माणसाला एक दिलासा मिळेल कारण मराठी माणसाचं लक्ष या अधिवेशनाकडे लागलेलं असतं की आमच्या संदर्भातले काय प्रश्न विचारले जातात त्याच्यामुळे माझा साधा स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण ह्या संदर्भातला मराठी माणसाला प्रार्थ प्राधान्याने घर देण्यासाठी चाळीस टक्क्याची अट टाकून कायदा आणणार का सन्माननीय सभापती महोदया मी वारंवार मगपासून उत्तरा या उत्तरामध्ये सांगतो आहे की मराठी माणसाच्या रक्षणासाठी या सरकारची भूमिका आहे आता सन्मान्य सदस्य अनिल परब साहेब हे ज्या पद्धतीनं या सगळ्या रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प असतील म्हाडाचे प्रकल्प असतील एस आर एचे प्रकल्प असतील किंवा गव्हर्नमेंट एडेड शासनाची मदत घेऊन केलेल्या कुठल्याही योजनांमधले प्रकल्प असतील या संदर्भामध्ये ज्या पोटतिडकीनं मराठी भाषिक माणसासाठी भूमिका मांडतायत तीच भूमिका या सदनाची आहे तीच भूमिका महायुतीच्या सरकारची आहे पण हेच जर मी मागाशी जसं चित्राताई वाघनी प्रश्न विचारला मिली नार्वेकर साहेबांच्या नंतर की दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस त्या काळातल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचं तुम्ही धोरण घेतलं होतं का अशा पद्धतीचा नियम तुम्ही केला होता का अशा पद्धतीचा कायदा तुम्ही केला होता का तर त्याला मी उत्तर दिलं त्यावेळी हा कायदा झाला नव्हता मग त्यावेळी एक मिनिट ऐका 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 सर साहेब आता तुम्ही तुम्ही केलं नाही तुम्ही केलं नाही तुम्ही आहे तुम्ही ऐकून घ्या तुम्हाला सकाळ होतंय नाही ना खाली केलं नाही तुम्हाला गोंधळ साधाच ती शांत राहा पुढचा पुछा ते ऐकवत नाही का ते ऐकवत नाही का अरे तुम्ही केलं नाही तुम्ही केलं नाही मंत्री होता तुम्ही करू शकला नाही म्हणजे तुमचं हे प्रेम कसं आहे तुमचं पुतला माणसाचा प्रेम आहे मंत्र्यांचं उत्तर पूर्ण उद्या खाली बसा सन्मा, सन्मान्य सभापती महोदया मंत्र्यांचा उत्तर पूर्ण उद्या तुम्ही खाली बसा प्लीज सन्मान्य सभापती महोदया द्या यांना एवढं झोंबायचं काय कारण आहे तुम्ही कशासाठी आपल्याला मला सभापती महोदय चला आता तुमचं वाक्य मग हे स्वीकारा ना अरे तुम्ही तुम्ही स्वीकारा तुम्ही केलं नाही बरं स्वीकारा बोला तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा पुढे बोला पुढे बोला ऑन रेकॉर्ड स्वीकारू द्या कि त्यांचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरच आहे अहो आम्ही करू मराठी भाषेचा विषय साहेब लाड जाग्यावर जाऊन बसा हा सन्माननीय मंत्री महोदय तुम्ही उत्तर पूर्ण करा उत्तर पूर्ण करा चला तुम्ही शांतता ठेवा अहो ते बोल तुमचं पूर्ण ऐकू आता सन्मान्य सभापती मोदय तुम्ही उत्तर पूर्ण करा ऐकायची जर अहो अहो त्याने ते आता आता तुम्हाला गोंधळ एक सभापती मोदय आता मला वेळ द्या आता तुम्ही ऐकून घ्या अरे ऐकाल ऐकायला आता काय दिसत ऐकायला ऐकून घ्या ऐकून घ्या नाही एक मिनिट सांगू का आम्ही काय करतो तो ते सांगू सांगू का काय गद्दारी सांगतो कुणाला म्हणतो गद्दार शांतता गद्दार कोणाला म्हणतो रे काय काय सभागृह दहा मिनिटासाठी थांबवते कामकाज दहा मिनिटासाठी थांब